नमस्कार, मी Prashant netke Patil. मित्रांनो, नुकतीच एका मित्राची भेट झाली. ढसाढसा रडत होता. त्यानं त्याच्या मुलाबद्दलचा एक किस्सा मला सांगितला. तो ऐकून मी तर अवाकच झालो आणि म्हटलं, हा किस्सा तुमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे. अक्षय वाघ ॲडव्होकेट यांनी सांगितलेला हा किस्सा आहे की एक मुलगा होता, त्याला जामीनच होत नव्हता. आता तो का होत नव्हता याच्या मागची स्टोरी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, जेणेकरून तुम्ही पुढे भविष्यकाळात काळजी घ्याल. मित्रांनो, दोन मित्र चौकात बसलेले होते. एक जण तिथं आला, त्यांना नमस्कार केला. म्हटलं, माझे वडील फार सिरियस आहेत, मला एक 20,000 रुपयाची गरज आहे. नाही म्हणजे माझ्याकडे कॅश आहेत, पण मी तुम्हाला ती कॅश देतो आणि तुम्ही ते मला फोन पे करा किंवा गुगल पे करा, कारण हॉस्पिटलमध्ये कॅश पैसे घेत नाहीयेत, असं तो कारण सांगतो. या मुलाला वाटतं की ठीक आहे, तो ते पैसे ट्रान्सफर करतो, त्याच्याकडनं कॅश पैसे घेतो. वडील खूप सिरियस आहे म्हणून तो व्यक्ती सांगतो. आणि त्यानंतर तो म्हणतो की मला 5-10 मिनिटाकरता गाडी मिळेल का, मी त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पैसे भरून देतो, नाही टाइम संपेल. दोघांनी एकमेकांना वाटतं की हा याच्या ओळखीचा असावा, हा याच्या ओळखीचा असावा. त्यातला एक मित्र आपली गाडी त्याला देतो. गाडी घेऊन तो जातो. बराच वेळ होतो, तो काही येत नाही. हा याला विचारतो की तुझ्या ओळखीचा होता का? तो म्हणतो नाही, माझ्या ओळखीचा नव्हता, तोंड ओळखच आहे, फक्त मागच्याच गल्लीमध्ये राहतो, असं काहीतरी सांगतो. बराच काळ उलटून जातो, गाडी काही येत नाही, तो व्यक्ती काही येत नाही. मग हे त्याची शोधाशोध करायला लागतात. तेवढ्यात पोलीसच यांना त्या मुलाला शोधत येतात ज्याची गाडी आहे त्याला. आणि त्यावेळी कळतं की त्या गाडीमध्ये 20 किलो गांजा याची तस्करी होत होती. आणि त्या तस्करीमध्ये तो मुलगा जो ज्याने गाडी घेतली होती तो पकडला गेलेला आहे. म्हणजे 20 किलो म्हणजे कमर्शियल क्वांटिटी झाली ही. आणि ड्रग्सच्या केसमध्ये मित्रांनो, ज्याची गाडी होती त्याला अटक झाली आणि आज त्याला जामीन होत नाही. मित्रांनो, ही घटना फार सिरियस घेण्यासारखी आहे, कारण की आपण सहजासहजी कोणालाही मदत करतो, मदत करण्याच्या हेतून आपण ते करत असतो, ती चांगली गोष्ट आहे. फक्त मदत करत असताना त्याची काळजी घ्या, खात्री करून घ्या की व्यक्ती आपण ज्याची मदत करतोय तो खरंच चांगला आहे की नाही, आणि मगच मदत करा. नाहीतर ही अशी वेळ येते की आज त्या मुलाचा जामीनही होत नाही. तर इथून पुढे काळजी घ्या मित्रांनो.